शिवराय. आज खाडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी या ठिकाणी श्री माधवाश्रम स्वामी यांच्या शहात्तरव्या पुनर्दर्शन सोहळ्यानिमित्त यात्रा भरलेली आहे. आज व्हिडिओ बनवायचं कारण एकच की पूर्वीच्या काळामध्ये खेडेगावामध्ये विचाराचं आदानप्रदानाचं आणि तुमच्या शेतीविषयी असेल, नातेवाईकाचे विचारपूस करण्याचं जे साधन होतं, प्रचाराचं प्रसाराचं एक भेटण्याचं, ते म्हणजे जत्रा. पण मधल्या काळामध्ये या जत्रा महाराष्ट्रामध्ये लोप पावत चालल्या होत्या आणि आज या खाडक्यामध्ये ग्रामीण भागातली जिल्ह्यातली सर्वात मोठी अशी खाडक्याची जत्रा भरलेली आहे. तुम्ही पाहू शकता की या जत्रेमध्ये जवळपास पाच सहाशे दुकानं आलेली आहेत की जे भांड्याचे असतील, कपड्याचे असतील, खेळण्याचे असतील, त्याच्यानंतर स्त्रियाच्या कानातल्या नाकातल्या बांगड्याचे याचे पण असतील. त्याचप्रमाणे उंच असे रातपाळणे देखील आले, जम्पिंग देखील आलेले आहेत आणि असे छोटे छोटे लेकरं त्याची खूप मजा घेताना आपल्याला दिसत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या जत्रेमध्ये खूप अशी गर्दी आहे आणि जवळपास एक किलोमीटर ही रोडच्या कडेनं दोन्ही बाजूने पार्किंग आहे. मोटरसायकलच्या दोन ठिकाणी अलग पार्किंग आहेत आणि या आलेल्या पूर्ण यात्रेकरूसाठी, भाविकांसाठी जत्रेमध्ये जेवणाची देखील मंडप टाकून जेव घातल्या जातं की ज्यामध्ये वरण असेल, भात असेल, पोळी असेल, बुंदी असेल, असा स्वयंपाक देखील खूप छान केलेला असतो, जो की पंधरा वीस हजार लोकांचा असतो. आणि ही जमीन आहे जत्रेसाठी या ठिकाणी शेतकऱ्यांचे ऊस होते, कापसं होते, त्यांनी रुटर करून ही निःशुल्क अशी जमीन या यात्रेसाठी दिलेली आहे. भव्य अशी ही खेडेगावातली यात्रा. या यात्रा ज्या ज्या ठिकाणी पहिल्या सुरू होत्या त्या गावातील पुढाऱ्यांनी, गावकऱ्यांनी परत एकदा या यात्रेंना असं स्वरूप आणून द्यावं, हीच सर्व जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील लोकांकडे, नागरिकांकडे अपेक्षा. धन्यवाद.